तर नमस्ते माझ्या यूट्यूब फॅमिली. तर आज आपला व्हिडिओ होणार आहे एक सिंपल साधी अशी आपण वेणी घालणार आहोत, तेही साडीवर असो ड्रेसवर असो कोणत्याही ड्रेस फॉर्मवर आपण खूप छान दिसू शकतो. तर अशा पद्धतीने मी साधी सिंपल वेणी घरच्या घरी घालून घेतलेली आहे, तर तुम्हीसुद्धा घालू शकता, कोणतीही मोठी झंझट होणार नाही. तर बघू शकता रबर बँड घेतलेला आहे, समोरची हेअरस्टाईल तुम्हाला हवी तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. मी पुढे बघू शकताय पफ टाकलेला आहे. तुम्हाला जर समोरची हेअरस्टाईल जर साधी सिंपल करायची असेल तुम्ही करू शकता. आणि काय केलेलं आहे बघू शकताय तुम्ही, कोणत्याही प्रकारे समोरची जर गुंफून घ्यायची असेल किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारची अशी वेणी घालायची असेल तुम्ही वेणी घालू शकता. आणि नंतर बघू शकताय मागच्या साईडला मी एक रबर बँड बांधलेला आहे आणि दोन साईडला दोन असे वेण्या एक साईडला केलेले आहे. आणि नंतर काय करायचं, एक साईडचा पहिले भाग आपण गुंफून घेऊया. तर काय करायचं, अर्धी वेणी जे आहे जे केस आहे सोडून घ्यायचे खाली आणि नंतर तीन पार्ट करायचे त्याच्यामध्ये. तर आपलं आपण जशी साधी वेणी गुंफतो ना तशा पद्धतीने तीन लेअर घ्यायचे आहे त्याचेवाले. तर बघू शकताय आपण तीन लेअर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये काय करायचं, गुंफत जायचं तीन वेणी आणि गुंफल्यानंतर काय करायचं, जे आपण खाली सोडलेले केस आहेत ना त्यातला एक एक भाग असा घेत जायचा समोर आहे आणि आपण गुंफत जायचं. काय असतं ना खूप सुंदर त्याचं जे वेणीचं आहे ना खूप सुंदर दिसतं आणि तुम्ही गुंफल्यानंतर तुम्हाला दिसू शकता खूप जाडसर असं वाटतं आणि साईडला खूप सुंदर असे गुंफलं जातं. आणि तुम्ही त्याच्यामध्ये ना गजरा वगैरे लावू शकता किंवा फुलं वगैरे असेल तुमच्याकडे, गुलाबाचे असो किंवा मोगऱ्याचे असो, ते सुद्धा तुम्ही टिपटाप दिसण्यासाठी लावू शकता. तर खूप सुंदर अशी वेणी होणार आहे. तर बघू शकताय, तुम्हाला येत नसेल तर तुम्ही नक्कीही बघू बघू शकताय. खूप साध्या सिंपल पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि खूप सुंदर त्याचं लुक होतं. तर बघू शकताय तुम्ही, झाली आहे एक साईडची वेणी करून घेतलेली आहे, आपण गुंफून घेतली आहे. तर दुसऱ्या साईडला आपण आता वेणी घे घालायची आहे. तर एक साईडचा भाग जो आहे पुढे घेऊन घ्यायचा, नंतर दुसऱ्या साईडचा घेऊन घ्यायचा आहे. तर बघू शकताय दुसऱ्या साईडला सुद्धा आपण तशा पद्धतीने गुंफून घ्यायचं आहे. तर छान अशी वेणी गुंफल्या जाते. तर बघू शकता हे जाडसर असं छान आलेलं आहे त्याचं लुक. नंतर काय करायचं, दोन्ही साईडला गुंफून घेतल्यानंतर आपण छान त्याला आडी टाकून घ्यायची आहे. आणि नंतर काय होतं ना, खूप सुंदर अशी वेणी दिसतं. आणि कोण साडी फॉर्म असो किंवा तुम्हाला कोणत्याही लग्न समारंभामध्ये जर जायचं असेल ना तिथे सुद्धा खूप छान दिसतात. आणि बघू शकता आता स दुसऱ्या साईडची सुद्धा वेणी आपण तशाच पद्धतीने घालून घ्यायची आहे. तर बघू शकताय स्टेप बाय स्टेप तुम्ही बघू शकताय, तुम्ही दोन साईडची लेअर काढलेली आहे, त्याच्यामधून जे केस खाली सोडलेले आहे त्यामधून एक एक केस घेऊन छान छान त्याला गुंफून घ्यायचं. काय होतं ना, छान असं वेणीचा भाग जो आहे ना पहिले जशी गुंफलेली आहे तशा पद्धतीने गुंफले जातं. तर बघू शकताय कोणी असो, मुली असो छोट्या छोट्या, त्यांनासुद्धा हे नक्की येतात. म्हणून तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने वेणी नक्की घालून बघा. तर काय करायचं, दोन तर दोन भाग जे आहे दिस तुम्हाला एकत्रित जोडून घ्यायचे आणि जे बो आहे आपला त्याच्यामध्ये क्लिप करून घ्यायची आहे किंवा तुम्ही पिनसुद्धा लावू शकता खालच्या बाजूने आणि खूप सुंदर असं दिसतं बघू शकता. तुम्ही असंच ठेवू शकता किंवा तुम्ही वरच्या साईडला त्याला घेऊन जायचं आणि तिथे एक सेफ्टी पिन लावायची आहे. तर त्याने काय होतं ना, तुम्हाला गजरा वगैरे लावण्यासाठी खूप सुंदर दिसतं लुक. आणि त्याच्यामध्ये फुलसुद्धा लावू शकता तुम्ही, गुलाबाचं असो किंवा तुम्हाला मोगऱ्याचे फुलंसुद्धा लावू शकता तुम्ही. खूप सुंदर असं त्याचं डिझाईन बनतं आणि तुम्हाला जशा पद्धतीने जे वेणी घालायची आहे तशा पद्धतीने तुम्ही घालू शकता. तर बघू शकता तुम्ही खूप सुंदर अशी वेणी झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा.